शेतकऱ्यांना karjmafi हवी आहे आणि ती karjmafi तीन लाखापर्यंत सरसकट हवी आहे. त्याला निकष नकोय, त्याला आता अभ्यास नकोय, त्याला तत्वता नकोय, त्याला त्या ठिकाणी अंशतःही नकोय, त्याला सरसकट हवी आहे. महायुतीने जाहीरनाम्यामध्ये karjmafi देऊ, एस जी एस टी माफ करू, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये भाव देऊ, भाव फरक योजना लागू करू अशा विविध घोषणा केल्या. शेतकऱ्यांनी त्यांच्या पारड्यामध्ये बहुमत टाकलं, परंतु अजूनही मुहूर्त ठरत नाहीये, सरकार बनत नाहीये. कधी बनणार आहे सरकार, कधी मिळणार karjmafi, कधी मिळणार भाव फरक योजना, कधी होणार एस जी एस टी माफ, कधी मिळणार एम एस पी वर वीस टक्के अनुदान, याच्याविषयी थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मित्रांनो, शेतकरी मायबापांनो, तेवीस नोव्हेंबर रोज शनिवारला आपल्या विधानसभेचा निकाल लागला. त्या निकालामध्ये भूतो न भविष्यते, ज्याला विरोधी पक्ष पाशवी बहुमत असा शब्द उल्लेख करतो आहे, अशा पद्धतीचं भूतो न भविष्यते इतकं रेकॉर्ड ब्रेक बहुमत जे इतिहासामध्ये कधीही मिळाले नव्हतं. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इतिहासामध्ये एकदाही असं झालं नव्हतं की या विधानसभेला विरोधी पक्ष नेताच नाहीये. पहिल्यांदा ती गोष्ट आता होतीये की इतकी मेजॉरिटी त्या ठिकाणी भाजप महायुतीला देण्यात आलेली आहे. आणि शनिवार होता त्या दिवसा, तेवीस नोव्हेंबर होतं, शनिवार कालचा होता, आठ दिवस झालेत, आजचा नववा दिवस आहे आणि अजूनही पुढचे चार दिवस जर शपथविधी होणार नसेल तर तुम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडत नाहीत काय, असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो आहे. आम्हाला असं वाटलं होतं की महायुतीला बहुमत मिळालं, महायुती आधीच सत्तेमध्ये होती, सगळ्या गोष्टी तशाच आहेत, मुख्यमंत्री बसेल आणि सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होतील, परंतु त्या ठिकाणी ट्विस्ट मागे ट्विस्ट निर्माण होत आहेत. एकनाथ शिंदेना असं वाटत होतं की आपल्यालाच मुख्यमंत्री कंटिन्यू करतील, आपल्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी यश आलेलं आहे, परंतु एकनाथराव शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर ही अजितराव पवार यांनी कमी करून टाकली, कारण की अजितरावांनी फडणवीसांच्या नावाला त्या ठिकाणी पाठिंबा दिला. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की पत्रकार परिषद घेऊन एकनाथराव शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला. ते असं म्हणाले की नरेंद्रभाई मोदी आणि अमितभाई शहा हे जे काही निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असतील. त्यानंतर मग त्यांनी त्यांची परत अट टाकली की आम्हाला गृहमंत्री हवं, आणि त्यांचंही बरोबर आहे की फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते, अजितराव उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री होते आणि एकनाथराव मुख्यमंत्री होते. आता एकनाथरावची जागा जर devendra fadanvis घेत असतील तर त्यांना गृह द्यायला हवं, परंतु ते भाजप आता ते काय करतील ते त्यांचं देव जाणे. त्यांच्या बैठका चालल्यात आणि त्यांच्या बैठकामध्ये कुठेही त्या ठिकाणी शेतकरी दिसत नाहीयेत, त्याचे प्रश्न दिसत नाहीयेत, त्याचा कर्जबाजारीपणा दिसत नाहीये. आणि पुढे जाऊन सांगायचं झाल्यास तर ही महाविकास आघाडीवाले दम तोडताना दिसत आहेत की यांनी आता रान पेटवायला पाहिजे, परंतु एक वेगळ्याच गोष्टीवरनं रान पेटवताना दिसत आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा वाली कोणी आहे का हाही प्रश्न निर्माण होतो आहे. तुमची सत्ता झाल्या झाल्या शेतकऱ्यांना karjmafi हवी आहे आणि ती karjmafi तीन लाखापर्यंत सरसकट हवी आहे. त्याला निकष नकोय, त्याला आता अभ्यास नकोय, त्याला तत्वता नकोय, त्याला त्या ठिकाणी अंशतःही नकोय, त्याला सरसकट हवी आहे. त्यामुळे हे शब्द जर कानावर पडणार असतील तर ती ऐकायची शेतकऱ्याची मानसिकता नाहीये, कारण की गेल्या दोन तीन वर्षापासून दुष्काळ, अतिवृष्टी, सरकारी धोरणाद्वारे न मिळालेला भाव, या सगळ्या गोष्टीमुळे तो त्या ठिकाणी मेटाकुटीला आलेला आहे आणि मागचं भरून काढण्यासाठी त्याला karjmafi हवी आणि पुढे त्यांना karjmafi मागू नये म्हणून त्याला त्या ठिकाणी त्याच्या शेतमालाला भाव हवा, त्याच्या एम एस पी वर वीस टक्के अनुदान हवं आणि ते सरकारनं द्यावं. आणि सरकारनं जर ते दिलं नाही तर आमची विरोधी पक्षाकडनं फारशी आता अपेक्षा राहिली नाही, कारण की ते सदम्यात गेलेले आहेत, ते टेन्शनमध्ये आहेत, ते त्या याच्यातून बाहेरच यायला तयार नाहीत की आपला पराभव झालेला आहे आणि ते चिंतनच करतायत. परंतु आता शेतकऱ्यासाठी चिंतन करायची वेळ आपल्याकडे तेवढी शिल्लक नाहीये. जर सरकारनं karjmafi केली नाही, सरकारनं जाहीरनाम्यामध्ये गोष्टी दिलेल्या मान्य केल्या नाही आणि त्या आमच्या मनासारख्या केल्या नाही तर आम्ही नुसतेच रस्त्यावर उतरणार नाही, तर हे चॅनल घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. त्या ठिकाणी पेटवायचं काम पडलं तर चालेल. पेटवणे या शब्दाचा अर्थ इथं असा होतो की शेतकऱ्यांना त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात न्याय मागण्यासाठी, लढण्यासाठी ऊर्जा देणं असा या पेटवण्याचा अर्थ होतो. त्याचा गाड्या पेटवणं, घरं पेटवणं, रस्ते पेटवणं, दंगली पेटवणं असा त्याचा अर्थ होत नाही. पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. पुढचे पाचच नाही तर ते महाविकास आघाडीचं सरकार जरी आलं तर शेतकऱ्यांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. मतदान कोणाच्या बाजूला केलं तर सगळेच गेंड्याच्या कातडीचे आहेत. आपल्याला अधिकार की लढाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाता है. हमारे हक पर जहाँ आँच आए टकराना जरूरी है और तुम जिंदा हो तो जिंदा नजर आना भी जरूरी है. याप्रमाणे आपण केव्हाही जिंदा दिल असलं पाहिजे आणि रस्त्यावर भांडासाठी तयार असलं पाहिजे. संविधानाच्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं आपण आपले हक्क मिळवू शकतो आणि शेवटी हक्क हा हिसकावूनच घ्यावा लागतो, तो मागून मिळत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. त्यामुळे सरकार लवकरात लवकर स्थापन व्हावं, अन्यथा सरकारच्या विरोधात आम्ही रोष निर्माण करू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, आमदारांपर्यंत आणि सरकार महायुतीपर्यंत त्या ठिकाणी पोहोचला पाहिजेत, याची जबाबदारी शेतकऱ्यांची. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी फॉलो करा आणि लवकरच भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.